नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. शेती आणि शेतीच्या नवीन योजनेविषयी आपण या बातमीपत्रात माहिती बघूया. बोगस डी ए पी पासून सावधान, राज्यात टोळ्या सक्रिय. राज्यात दोन ठिकाणी अधिकाऱ्यांनी धाडी टाकून माल जप्त केला. सेंद्रिय शेतमालासाठी केंद्राकडून नवी प्रणाली, प्रमाणीकरण विपणनाला मिळणार मिळणार प्रोत्साहन. रत्नागिरी हापूसची पहिली पेटी दाखल. पावस चांदेराईतून वाशी मार्केट तसेच अहमदाबाद येथे पोहोचला आंबा. त्यानंतर पुढील बातमी, केंद्राच्या अस्थिर धोरणाने कांद्याची चहूबाजूने कोंडी. कांद्याच्या खर्चाबाबत सुद्धा गणित जुळून येण्याने शेतकरी नाराज. देशात आतापर्यंत चौदा लाख टन सोयाबीन खरेदी, उद्दिष्टांच्या एक्केचाळीस टक्केच खरेदी. बांगलादेशने हटवले खाद्यतेलावरील आयात शुल्क, भारतात आयात वाढण्याची दाट शक्यता. महाकुंभमध्ये चार लाख कोटींची उलाढाल, अर्थव्यवस्थेला लक्ष्मीचा वरदहस्त, राष्ट्रीय उत्पन्नात एक टक्क्याची भर होणार. पालकमंत्री जाहीर, धनंजय मुंडे यांना डच्चू तर पंकजा मुंडे यांना जालन्याचे पालकमंत्रीपद. अजित पवारच पुणे आणि बीडचे दादा, राजकीय वर्तुळात जाणकारांच्या भुवया उंचवल्या. इथेनॉलसाठी केवळ चार टक्क्याने कर्ज, केंद्र सरकार निम्मा भार उचलणार, राज्यातील पस्तीस कारखान्यांना याचा फायदा. सिंचन प्रकल्पासाठी कर्ज देखील उभारू, राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या झटपट अशा बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओसुद्धा नक्की लाईक करा. धन्यवाद.